नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ IndiaTV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी.
भाजप उमेदवार sanjayshevale यांच्या अडचणीत वाढ. शेवाळे यांच्या विरोधात दुबार मतदाराचा मुद्दा उपस्थित. उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठात अपील दाखल. कराड पंचायत समितीच्या निवडणुकीत सवादे गणातील भाजपचे उमेदवार संजय बाबूराव शेवाळे यांच्या अडचणी वाढल्या आहेत. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार nitinthorat यांनी दुबार मतदानाबाबत घेतलेली हरकत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी वैध न ठरविल्यानंतर थोरात यांनी उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठात अपील दाखल केले असल्याची माहिती थोरात यांनी दिली.
नमस्कार, मी नितीन बाळासाहेब थोरात, सवादे पंचायत समिती गणातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहे. माझे प्रतिस्पर्धी उमेदवार संजय बाबुराव शेवाळे हे भाजपच्या वतीने निवडणूक लढवत आहेत. sanjayshevale यांच्यावर मुंबई व सवादे या ठिकाणी दुबार मतदान नोंद असल्याची मी हरकत घेतली होती. कायद्यानुसार कोणत्याही व्यक्तीस दुबार मतदान करता येत नाही. मग दुबार मतदार असलेला उमेदवार निवडणूक कसा लढवू शकतो, हा माझा मुख्य आक्षेप होता. या संदर्भात मी निवडणूक निर्णायक अधिकारी यांच्याकडे हरकत दाखल केली होती. मात्र त्यांच्या आदेशात असे नमूद करण्यात आले आहे की मतदार यादीच्या हरकतीबाबत निर्णय घेण्याचे अधिकार निवडणूक निर्णायक अधिकारी यांना नाहीत. त्यामुळे sanjayshevale यांचा अर्ज वैध ठरवण्यात आला. माझ्या हरकतीप्रमाणे योग्य न्याय न मिळाल्यामुळे मी मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठात अपील दाखल केले आहे. या प्रकरणाचा निकाल येणे बाकी आहे. आम्ही न्यायदेवतेकडे न्याय मागत असून निश्चितपणे आम्हाला न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. लोकशाही व कायद्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे.
ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण YZ India टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.